वांद्रे पूर्वमधून uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे उमेदवार varun sardesai आपल्यासोबत आहेत. सरदेसाईजी, तुम्ही ठिकठिकाणी पोलिंग बूथवरती फिरताना आम्हाला पाहायला मिळत आहेत.
Thank you. फक्त जो बचे उनको.
कशी परिस्थिती आहे, लोकांचा प्रतिसाद कसा?
नाही, अतिशय चांगला प्रतिसाद आहे. या सगळ्या हायराईज पट्ट्यातनं मतदान कधी कधी कमी होतं, पण आज मी आता आज जाऊन पहिलं लाईनीच्या लाईनी लागल्यात आणि त्यामुळे मला वाटतं उच्च शिक्षित आणि चांगला उमेदवार असल्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक चांगला उत्साह आहे. तर त्यामुळे हे आहे बघा लोकांच्या चेहऱ्यावरचं एक सांगतंय भरपूर काय काय सांगतंय.
निवडणूक आयोगाकडून पण या वेळेला खूप चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे कुठेतरी मतदानावर परिणाम होईल, चांगला प्रतिसाद मिळेल असं वाटतं.
नाही, लोकसभेला काय झालं, खूप मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या, वयोवृद्ध लोकांना थोडा त्रास झाला, त्यामुळे बूथ वाढवली गेली आहेत, बूथवरची मतदारांची संख्या कमी केली गेली आहे, त्यामुळे वेटिंग टाइम हा कमी आहे. चांगली गोष्ट आहे, अशा गोष्टींचं स्वागत केलंच पाहिजे. व्हीलचेअर ॲक्सेस दिलेला आहे, त्यामुळे ह्या चांगल्या गोष्टी आहेत. काही काही पट्ट्यांची बूथ थोडी लांब लागलेली आहेत, म्हणजे चालत जायला 10-10 15-15 मिनिटं लागतात. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. पुढच्या निवडणुकीला ती सुद्धा दक्षता ते घेतील अशी अपेक्षा आहे, पण गेल्या वेळेपेक्षा अतिशय चांगली व्यवस्था आहे.
आज बघितलं, ठाकरे परिवाराने सुद्धा एकत्रित येऊन या ठिकाणी मतदान केलं. अर्थात तुमच्यासाठी ते मतदान असेलच, परंतु ह्या मातोश्रीच्या अंगणात मशाल पेटवण्यासाठी किती ताकद लावलेली आहे आणि किती अपेक्षा?
नाही, अतिशय चांगला प्रतिसाद मला मिळालेला आहे आणि काय इतका प्रचार झालाय की प्रत्येक घरामध्ये मी गेलोय. आज आपण या जेवढ्या बिल्डिंग बघतोय या बिल्डिंगमधल्या प्रत्येक घरामध्ये मी जाण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे खूप छान प्रतिसाद आहे, मला कॉन्फिडन्स आहे. आज मतदानाचा दिवस आहे, त्यामुळे आज सगळा फोकस जास्तीत जास्त मतदार हे मतदान उतरवण्यावर आमचा असणार आहे. 2 दिवसात निकाल आहे तेव्हा पाहू.
लोकसभेमध्ये आम्ही पाहिलेलं होतं की अल्पसंख्याक बहुल जे ठिकाणं आहे तिथून खूप चांगला प्रतिसाद मशालला मिळालेला होता. पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती होताना दिसते.
नाही, केवळ अल्पसंख्याक नाही, आता आपण जो पट्टा राहतोय हा तर सगळा मराठी पट्टा आहे, तरी आपण पाहू शकताय किती छान प्रतिसाद आहे लोकांचा. त्यामुळे सगळ्या समाजातून आम्हाला मतदान झालेलं आणि ते परत होईल अशी अपेक्षा आहे.
तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांनी अल्पसंख्याक मतदारांना भुरळ पडावी यासाठी बरेचसे प्रयत्न केलेले आहेत. आम्ही पाहतोय त्याचा परिणाम काही होईल आणि सहानुभूतीची लाट जी अपेक्षित आहे त्याचा कुठे परिणाम होईल असं वाटतं?
काही होणार नाही. 23 तारखेला निकाल लागतील आणि मला माहिती आहे निकाल काय लागणार आहे, आपण पाहाल.
तर हे होते varun sardesai आणि या ठिकाणी अतिशय आत्मविश्वासाने ते म्हणतायत की निकाल काय लागेल आमच्या बाजूनेच लागेल, परंतु सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजे मातोश्रीच्या अंगणात मशाल पेटवण्याचं आणि त्यामध्ये ते कितपत यशस्वी होतात हे 23 तारखेला स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.